नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बिबट्या आला असल्याची ऊस्वद हानवतखेडा परिसरात जोरदार चर्चा. शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण. चौकडे बातमी आणि ग्रामस्थाच्या संपर्कामुळे वन विभागाने काल बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावला असल्याची माहिती. मंठा तालुक्यातील ऊस्वद हानवतखेडा कानडी परीसरात बिबट्या आला असून अनेक पाळीव प्राणी तसेच जंगली प्राणी फस्त केल्याची माहिती तेथील ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी, पत्रकार तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असता पहिल्यांदा पाहणी केली, मात्र त्यांना कुठेच बिबट्या आढळून आला नसल्याने ते परत गेले. मात्र त्यानंतर 3-4 दिवसांनी पुन्हा एकदा बिबट्या या परिसरात आहेच अशी माहिती दिली असता काल दिनांक 3 डिसेंबर रोजी ऊस्वद हानवतखेडा परिसरात वन विभागाने बिबट्याच्या मुसक्या आवळण्यासाठी पिंजरा लावला असल्याची माहिती ऊस्वद येथील सरपंच संतोष सरोदे यांनी दिली. मात्र जोपर्यंत तो बिबट्या जेरबंद होत नाही तोपर्यंत गृहिणी किंवा शेतकरी एकटा दुकटा शेतात जाण्यास हिंमत धरत नसल्याने शेतकऱ्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदरील पिंजरा लावणारे वन विभागाचे कर्मचारी यांनी सदरील शेतकऱ्यांनी एक एकटे फिरू नका, बॅटरी व हातात काठी वगैरे ठेवूनच शेतात जात जा अशी माहिती दिली. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.